इथे आपण झाडावरचे अगदी ताजे फ्रेश अगदी लाल लाल असे आपण इथे हाताने काढून कोकम घेतलेले आहेत आणि आपल्याला इथे पित्तनाशक कढी बनवायची आहे. इथे आपल्याला कोकमगर कढी, पित्तनाशक अशी कढी बनवायला घ्यायची आहे. इथे आपण कोकम अगदी स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतलेले आहेत. अगदी लाल लाल रसरशीत इथे आपली कोकम. इथे आपल्याला प्रत्येक कोकमाचा देठाचा भाग काढून टाकायचा आहे आणि काढल्यानंतर मधोमध सेंटरला आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. कट केल्यानंतर आपल्याला जो बीचा गराचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. इथे पूर्ण कोकमांचा आपण गर बी काढून घेतलेला आहे. हलक्या हाताने आपल्याला थोडा पिळून घ्यायचा आहे. पूर्ण पिळल्यानंतर जेव्हा गराचा जो रस बाहेर येतो तो पूर्ण आपल्याला नंतर गाळणीने गाळून घ्यायचा आहे. इथे पूर्ण गर आणि बी आपण पिळून घेतलेला आहे आणि त्याचा रस वेगळा आपण बाजूला करून घेतलेला आहे आणि पिळलेला बी आपण वेगळ्या बाजूला करून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे गाळणीने गाळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला एका भांड्यात काढलेला रस आपण गाळून ओतून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे दोन पेले काढलेला रस घ्यायचा आहे. इथे आपल्याला दोन पेला रस घेऊन नंतर परत पुन्हा आपल्याला दोन पेला पाणी पण घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर आता आपल्याला इथे वाटणाची तयारी पण करून घ्यायची आहे. इथे आपल्याला वाटणासाठी तीन चमचे ओले खोबरं, मूठभर कोथिंबीर, पाच सहा हिरव्या मिरच्या तिखट आणि सात आठ लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरा घेतलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
इथे आपले वाटण तयार झालेले आहे. मध्यम आचेवरती भांडं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एक पळी म्हणजे तीन चमचे आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं आहे. चार लसूण पाकळ्या घालून घेऊया. इथे आपण जिरे मोहरी एक चमचा घालून घेऊया. सात आठ कढीपत्त्याची पानं पण घालून घेऊया. इथे एक छोटा चमचा आपण हळद घालून घेऊया. पूर्ण सगळं मिश्रण आपण एकत्रित करून घेऊया. घेतल्यानंतर आपल्याला इथे कोकमाचा रस आणि पाणी पूर्ण फोडणी देऊन घ्यायची आहे. इथे आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला लागेल तेवढं तुम्ही वाटण घालू शकता. इथे जेमतेम सात आठ व्यक्ती कढी देता येईल अशा पद्धतीने मी इथे वाटण घालून घेतलेलं आहे. आता एकसारखे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. कढीला चार पाच चांगल्या उकळ्या देऊन झाल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पूर्ण एकसारखं आपल्याला इथे ढवळून पण घ्यायचं आहे. इथे आपल्याला दोन चमचा साखर घालून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर परत पुन्हा आपल्याला एकसारखे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. इथे बारीक चिरून कोथिंबीर पण घालून घेऊया. कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपल्याला एकसारखे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस घालवायला काय हरकत नाही. इथे आपली छान अगदी पित्तनाशक कोकमगर कढी तयार झालेली आहे. अगदी सुंदर अप्रतिम अशी आपली टेस्टी इथे कढी आपली तयार झालेली आहे. ज्योतिस रेसिपी यूट्यूब चॅनलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा.